माऊली काय करतोय तिथं?
पतंग उडवतोय.
अरे पतंग उडवायला वार तरी आहे का?
जाऊ द्या हो, जाऊ द्या.
हा, सावळीची उडायला लागली पतंग. अरे
कारण की मोठी राहिले म्हणून.
मोठी घेतली म्हणून उडती का? प्लास्टिक आहे का कागदाची आहे?
प्लास्टिकची ती.
प्लास्टिकची आहे. हम्म, तुझं मंगळसूत्र या बाजूने बनवून दिलंय म्हणून ती उडती का काय?
हम्म.
आमचं चुकलंय बहुतेक.
सपेट बी बांधायला मागत.
माऊली उडती का नाही पतंग?
घेऊन पळायला लागलं. मामा, मी तर एकटंच उडवतो. ओ, उडली.
हा उडली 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 माऊलीची पतंग.
<laughs>
अरे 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 त्याला दोरा असा काय? थांब थांब दोन मिनिटं थांब ना, थांब ना. हा दोरा इथं याला थांब ना, हा दोरा कापावा लागेल माऊली इथला.
बनवली आता. इथला दाखवा, कापितो दाखवा.
हा बा हा दोरा. थांब थांब थांब
वा, उडाली.
थांब थांब थांब, याला शेपटी बांधावं लागेल बहुतेक.
पप्पा, मी शेपटी महिने खाली. थांबा.
कुठे? अरे माऊलीने पतंगीला शेपटी बांधली होती, ती इकडे गळून पडली. काय खरं नाही माऊली,
द्या ना बांधून, बांधून द्या.
दोऱ्याने पक्की बांधावं लागेल ही.
या या बाजूला, या रॉंग साईडला बांधा.